ब्रेकिंग न्यूज कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात शॉर्ट सर्किटमुळे मोठी आग, कार्यालयीन साहित्य जळून खाक. धडगाव तालुक्यातील सुरवाणी येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या कार्यालयात आज दुपारी विजेच्या कमी जास्त प्रवाहामुळे झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या आगीत कार्यालयीन साहित्य, संगणक प्रणालीसह शालेय महत्त्वाचे अभिलेखे, रेकॉर्ड्स पूर्णतः जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. समग्र शिक्षा अभियान जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत चालणाऱ्या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, सुरवाणी, तालुका धडगाव येथे दिनांक 2 नोव्हेंबर रविवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. विजेच्या अनियमित प्रवाहामुळे शॉर्ट सर्किट होऊन शाळेच्या कार्यालयात अचानक आग भडकली. घटनेची माहिती मिळताच मुख्याध्यापिका श्रीमती पल्लवी जाधव यांनी तातडीने धडगाव नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाशी संपर्क साधला. अग्निशमन कर्मचारी सेगा पावरा व गोपाळ पावरा यांनी तत्परता दाखवत घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केलेत. सुमारे 1.5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग अखेर आटोक्यात आणण्यात यश आलंय. या भीषण आगीमुळे शाळेतील कार्यालयीन साहित्य, टेबल, खुर्च्या, सीसीटीव्ही यंत्रणा, कॉम्प्युटर, पंखे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शालेय अभिलेखे पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. उद्या दिनांक 3 नोव्हेंबर सोमवारपासून शाळा सुरू होणार होती, मात्र सुट्टीच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे शाळेत विद्यार्थी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही हे विशेष. मात्र कार्यालयीन साहित्य आणि शालेय कामकाजासाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे अभिलेखे जळून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. Bureau report, Navapur Express News, Dhadgaon.